नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे System GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही त्यास विराम देऊ शकता. तुम्ही संस्थेच्या सर्व निर्देशकांचा अधिक बारकाईने अभ्यास करू शकता. आम्ही तुमच्याशी कॉर्पोरेशनच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Globus Medical Inc, ticker G M E D. हे पुनरावलोकन एकवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार Guru Markets company Globus Medical Inc उपवर्गातील आहे. स्पेशलाइज्ड मेडिकल इक्विपमेंट सदतीस संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, जे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरचे निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी नऊ गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर दोन पूर्णांक चार गुण. जर तुम्ही त्याकडे अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजारामध्ये. लक्षात घ्या की संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ पॉइंट्स आहे. कंपनीच्या नऊच्या स्कोअरच्या विरुद्ध Globus Medical Inc कंपनीच्या स्टॉक किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. Globus Medical Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहणार आहोत की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Globus Medical Inc उणे तीन पूर्णांक सात टक्के बदल दर्शविला. सतरा पूर्णांक चार टक्के उपश्रेणीमधील किमतीतील बदलांच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Globus Medical Inc आठ पूर्णांक तीन चार अब्ज डॉलर्स इतकी आहे. चौसष्ट डॉलर अब्ज मार्केट कॅपिटलायझेशनसह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. Globus Medical Inc तेरा पूर्णांक शून्य पाच नऊ टक्के वाटा आहे आणि उपवर्गातील सर्वात मोठ्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे तीन डॉलर एक्केचाळीस सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल चौदा अब्ज डॉलर्स आहे. Globus Medical Inc तेवीस पूर्णांक आठ एक चार टक्के आहे. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करून आम्ही खालील पाहतो. Share Globus Medical Inc stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये तेरा पूर्णांक शून्य पाच नऊ टक्के आहे. पुस्तक मूल्य तेवीस पूर्णांक आठ एक चार टक्के आहे.
हे बाजार मूल्य हिस्सापेक्षा ब्याऐंशी टक्के अधिक आहे. बाजारातील कंपनीच्या वाटा आणि उपवर्गातील ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. संस्थेचे कर्ज दायित्व पॉइंट शून्य सहा आठ अब्ज इतके आहे. कर्ज ते बुक व्हॅल्यू इक्विटीच्या दोन टक्के आहे. कंपनीचे कर्ज पातळी परिणाम खूप चांगले दोन गुण. कंपनीचे शेअर बाजार मूल्य आणि कमाईचे गुणोत्तर पंचेचाळीस आहे. शून्यच्या उपवर्गातील सरासरीसह हे उपवर्गातील सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या चांगले आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजार मूल्य आणि कमाईचे गुणोत्तर खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा एकशे शहाऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित नफा पाचशे चार डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. हे आताच्या तुलनेत एकशे एकाहत्तर पूर्णांक नऊ टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर तीन पूर्णांक तीन आहे. उपवर्गातील सरासरी तीन पूर्णांक सात आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा अकरा टक्के कमी आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोन हजार पाचशे दहा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल डॉलर चार पूर्णांक एक अब्ज अपेक्षित आहे. हे आताच्या तुलनेत त्रेसष्ट टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विक्री मार्जिन सात पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गातील सरासरी उणे पाच टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक बारा पूर्णांक चार टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा नऊ पूर्णांक आठ नऊ तीन टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा बत्तीस टक्के कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम एक हजार पाचशे त्र्याहत्तर हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये एक हजार एकशे ब्याण्णव हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि संस्थेच्या कामगिरीमधील फरक बत्तीस टक्के आहे.
उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम पस्तीस हजार डॉलर्स आहे. वजा सोळा पूर्णांक दोन हजार डॉलर्सच्या उपश्रेणीमध्ये सरासरी आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीचे आकडे यांच्यातील फरक एकावन्न हजार डॉलर आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री चार लाख चौऱ्याहत्तर हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये तीनशे सव्वीस हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक पंचेचाळीस टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण तीन पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी सहा पूर्णांक चार टक्के. हे लहान पिळण्याच्या जोखमीचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी एकोणचाळीस टक्के पातळी दाखवते. Globus Medical Inc. उपवर्गात ही पातळी त्रेसष्ट टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे एकसष्ट डॉलर एकोणसाठ सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे पंच्याऐंशी डॉलर सोळा सेंट आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज अंदाजे अडतीस टक्के वेगळे आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया, जे प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Globus Medical Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. पॉइंट सहाच्या किमतीने वाढवण्यासाठी ऑर्डर उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे रेटिंग उच्च आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित होते. अकिमच्या निर्देशांक नफा घ्या एकोणसत्तर पूर्णांक तीन चार वर सेट केला आहे. स्टॉप लॉस त्रेपन्न पूर्णांक आठ सहा वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास वीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या निकालांवर आधारित हा करार स्वतंत्रपणे बंद केला जाईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर टी एस टी अ विक्रीसाठी संतुलित ऑर्डर आहे.
बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला गेला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करताना मुख्य किंवा बॅलन्सिंग विरुद्ध क्रम अंतिम किमतीवर निश्चित केला जातो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets, तुम्ही संपूर्ण ग्रहावरील सर्वोत्कृष्ट प्रेक्षक आहात.